शरद पवारांच्या बिछाण्याशेजारी खुर्ची टाकून मराठा ओबीसी आरक्षणावर चर्चा, भुजबळांनी सांगितली खोलीतील इनसाइड स्टोरी. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. छगन भुजबळ हे आज सकाळी अचानक शरद पवार यांच्या भेटीला गेले होते आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. छगन भुजबळांनी शरद पवारांशी तब्बल दीड तास चर्चा केली. छगन भुजबळांनी शरद पवारांशी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केली. छगन भुजबळ म्हणाले, मी आज शरद पवार यांच्याकडे गेलो होतो, त्यांना भेटण्यासाठी वेळ घेतली नव्हती, त्यांना भेटायला गेलो पण ते झोपले होते, म्हणून मी एक दीड तास थांबलो. उठल्यानंतर त्यांनी मला बोलावलं, आम्ही जवळपास दीड तास चर्चा केली. मी त्यांना सांगितलं की मी काय कुठलं राजकारण घेऊन गेलेलो नाही, मंत्री आमदार म्हणून आलेलो नाही, पण महाराष्ट्रात सध्या ओबीसींना आरक्षण देण्याचं काम तुम्ही राबवलं, पण आता राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काही लोक मराठा समाजाच्या हॉटेलमध्ये जात नाहीत, काही लोक ओबीसी धनगर समाजाच्या हॉटेलमध्ये जात नाहीत. सध्या राज्यात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात शांतता निर्माण झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. अशा परिस्थितीत राज्यातील एक ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही शांततेसाठी काम केलं पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की जरांगे हे मुख्यमंत्र्यांशी भेटले, पण मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही ओबीसी नेत्यांच्या भेटीला गेले होते, तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं हे मला माहीत नाही. तुम्ही या बाबतीत मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे.
मी आज पवार साहेबांकडे सकाळीच गेलो होतो. अर्थात त्यांची काही अपॉइंटमेंट वगैरे मी काही घेतली नव्हती, फक्त ते घरी आहेत एवढं मला कळलं होतं आणि म्हणून साधारणपणे मी सव्वा दहाला तिथे गेलो, परंतु ते झोपलेले होते तब्येत बरी नसल्यामुळे. त्यामुळे मी एक दीड तास थांबलो आणि मग ते उठले आणि त्यांनी मला बोलवलं आणि ते बिछाण्यावरच झोपलेले होते, कारण तब्येत बरी नसल्यामुळे ते काही उठले नव्हते. आणि मग बाजूला मी खुर्ची ठेवून आम्ही दोघे जवळजवळ दीड तास आम्ही सगळी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं की मी काय कुठलं राजकारण घेऊन आलेलो नाही, मंत्री म्हणून सुद्धा आलेलो नाही, आमदार म्हणून सुद्धा आलो नाही, कुठली पक्षीय भूमिका माझी नाही. पण हे महाराष्ट्रामध्ये ओबीसीना आरक्षण देण्याचं काम
अरे यार बंद करना ये.
तुम्ही राबवलं,
राहून दे आता.
आणि आता राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहेत तर तिथे जात नाही. काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज कुणाचं आहे त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांना आठवण करून दिली, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळेला मग तो शांत करून शेवटी जे आहे तुम्ही निर्णय घेतला की सरकारचं काय होईल ते होईल, पण आपण हे काम केलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही मराठवाडा विद्यापीठाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्याला जोडलं. पण आज अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आलात नाही. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला काही माहिती नाही की जरांगेकडे तुमचे मंत्री मुख्यमंत्री भेटले, त्यांनी काय त्यांच्याशी चर्चा केली, आश्वासनं दिली, हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही हाके ससाने आणि वाघमारे यांचं ओबीसी नेत्यांचं उपोषण सोडायला गेलात, तुम्ही त्यांना काय सांगितलं तेही आम्हाला काही कल्पना नाही, असं साहेबांचं म्हणणं. तर म्हटलं आम्ही तर काय हाके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना की कृपया तुम्ही उपोषण सोडा, कारण असं उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही. आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे, एवढंच आम्ही सांगितलं. बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितलं हे मला काही माहिती नाही, ते तुम्ही विचारलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे. आणि तुम्ही आज राज्यातले सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्व समाज घटकांची काय परिस्थिती गावागावामध्ये आहे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आहे, याचा अभ्यास तुम्हाला सगळ्यात जास्त आहे. आम्ही मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळ्याचा अभ्यास आहे असं समजायचं कारण नाही.
त्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ते म्हणाले बरोबर आहे, पण आम्ही आलो नाही कारण आम्हाला काही माहीतच नाही की तुमची काय अगोदर चर्चा झाली आणि पन्नास लोकांमध्ये कश कशी काय चर्चा होऊ शकते. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही बोलवा कोणाकोणाला, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत. तर ते म्हणाले नको, माझ्याकडे मीच आता असं करू. मग त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत, सर्व पक्षातले कोण कोण काय काय. मग ते म्हणाले की असं करतो मी या एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ती आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं, काय होत आहे, काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे. आता सध्या माझी परि तब्येत पण बरी नाही आहे, परंतु या दोन दिवसामध्ये मी करेन बोल बोलतो आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलवले, तुम्ही सांगितलं तर सगळे मंत्री येणार, मुख्यमंत्री सुद्धा येणार, काय चर्चा होणार. आणि मला इथे तुम्हाला हे सांगायचं आहे की हा प्रश्न सोडवावा, सुटावा ओबीसीचा, मराठा समाजाचा, आणि तंग झालेलं वातावरण हळूहळू हे शांत व्हावं, हा या पाठीमागचा माझा हेतू आहे. यासाठी अर्थात मी कुणालाही भेटायला तयार आहे. उद्या मला जर असं वाटलं की राहुल गांधींना सुद्धा भेटलं पाहिजे किंवा प्रधानमंत्र्यांना भेटलं पाहिजे तर मी त्यांना सुद्धा भेटेल, परंतु राज्यातलं वातावरण शांत असलं पाहिजे. गोरगरिबांची घरं जी आहेत ही पेटता कामा नयेत, एकमेकाच्या जीवावर कोणी उठता कामा नये आणि वातावरण शांत राहावं हा त्याच्या पाठीमागचा माझा हेतू आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.